विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ठिकाणी ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो, पण तुमच्या गावातच तुम्हाला जर नोकरी पाहिजे असेल किंवा मी म्हणेल इंटर्नशिपची संधी पाहिजे असेल तर महाराष्ट्र सरकार एक नवीन योजना घेऊन आलेला आहे. तुम्हाला कदाचित कल्पना पण असेल. त्या योजनेचं नाव आहे योजना दूत, मुख्यमंत्री योजना दूत योजना. या योजनेमध्ये तुम्हाला जे शासनाचे वेगवेगळे प्रोजेक्ट्स चालतात त्याची सविस्तर माहिती लोकांपर्यंत पोहोचवायची राहते आणि ही योजना दूतच्या जागा निघालेल्या आहेत, गावानुसार पण दिलेल्या आहेत, मग तो अर्बन असो की रुरल एरिया असो. तर चला याच्याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण इथे बघणार आहोत. सर्वप्रथम मी तुम्हाला एक न्यूजचं आर्टिकल दाखवून देतो ज्याच्यातून आपल्याला सविस्तर माहिती मिळणार आहे की या योजनादूत, मुख्यमंत्री योजनादूतचे जे अर्जाची तारीख आहे ती वाढलेली आहे आणि आता 17 सप्टेंबर पर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. यानंतर याच्यामध्ये तुम्हाला एकूण 50,000 जागा या महाराष्ट्र शासनाने या नोटिफिकेशनमध्ये जाहीर केलेल्या होत्या आणि 17 सप्टेंबर म्हणजे मंगळवार दिवसापर्यंतच असल्यामुळे तुम्हाला त्वरित या नोटिफिकेशनला अप्लाय करायचं आहे. याच्यासाठी 1,66,000च्या वर्त नोंद झालेला आहे आणि अप्लाय करण्यासाठी एकही रुपया यांनी इथे मागितलेला नाही आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे की तुमचे डॉक्युमेंट्स म्हणजे अर्ज, आधार कार्ड, ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट आणि अधिवास दाखला महाराष्ट्राचे तुम्ही आहे म्हणून, हे सगळे तुम्हाला तिथे जोडावे लागणार आहे. तर इथे एक वेबसाईट मी दिलेली आहे, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण ही मी वेबसाईट टाकणार आहे. त्या वेबसाईटचं नाव आहे mahayojanadoot.org आणि याच्यावर गेल्यानंतर तुम्हाला ही अशी वेबसाईट पाहायला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, 50,000 योजनादूतच्या जागा आहेत आणि 10,000 रुपये महिन्याला तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. 6 महिन्याची इंटर्नशिप आहे. तुम्हाला कमीत कमी 20 दिवस तरी एका महिन्यामध्ये हजर राहणं आवश्यक आहे, त्याच्यामुळे तुमचं स्टायपेंड त्यावेळी निघेल. जर तुम्ही 20 दिवसाच्या कमी हजर राहाल तर तुमचं तेवढं स्टायपेंड निघणार नाही आहे किंवा स्टायपेंड थांबवून दिला जाणार आहे. त्यानंतर कोणताही ग्रॅज्युएट व्यक्ती या योजनादूत पोझिशनसाठी पात्र आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची चिंता नाही आहे. तुम्ही ग्रॅज्युएट असाल तर नक्कीच इथे तुम्ही अप्लाय करायला पाहिजे. वयोगट जे दिलं आहे ते आहे 18 ते 35 वर्षाचं. तुम्हाला एक कम्प्युटरचं ज्ञान आणि मोबाईल फोनचं ज्ञान असणं आवश्यक आहे. <laughs> मोबाईल फोनचं ज्ञान कोणाला नसतं. तर व्हॅलिड आधार कार्ड आणि त्याच आधार कार्डला जोडलेलं DBT map करा, तुम्ही KYC करून घ्या, आधार सीडिंग करून घ्या.
बँकेचं आधार कार्ड, बँकेचं पासबुक, बँकचे अकाउंट डिटेल्स जोडणं आवश्यक आहे त्या आधारला, म्हणजे तुमचं स्टायपेंड जे आहे ते त्याच्यात येत राहील. त्यानंतर याचं बेनिफिट काय आहे, तर तुम्हाला एक सोशल चेंजचा म्हणजे जो सामाजिक बदल घडवून आणण्याची जी संधी आहे त्याचा एक भाग बनण्याची तुम्हाला एक अपॉर्च्युनिटी ते मिळत आहे. त्या स्टायपेंडमुळे तुम्हाला फायनान्शियल सपोर्ट मिळतो, तुमच्या फॅमिलीला मदत होते, याच्यासोबत तुमच्यात कौशल्य जागं होते आणि हे शासनामार्फत दिलेलं सर्टिफिकेट आहे, म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र हे त्याच्यावर नमूद केला जाणार आहे. म्हणून प्रायव्हेट सेक्टरमध्ये जर तुम्हाला पुढे जर या सेक्शनमध्ये जॉब करायची असेल सेक्टरमध्ये, तर तुम्हाला ते एक्सपिरियन्स सर्टिफिकेट म्हणून कामी येऊ शकणार आहे. सरकार कुठल्याही प्रकारची गॅरंटी घेत नाही की हे 6 महिन्याची इंटर्नशिप केल्यानंतर तुम्हाला जॉब आम्ही परमनंट देऊ म्हणून हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्ही इथं ओपन रोल्स नावाच्या सेक्शनमध्ये गेले आणि तुमची लोकेशन टाईप केली तर तुम्हाला एक जागा तिथे अवेलेबल आहे की नाही आहे हे कळणार आहे. अर्बन म्हणजे तुमचं शहरी भाग आणि रुरल म्हणजे ग्रामीण भाग. याच्यामध्ये जाऊन तुम्हाला डिस्ट्रिक्ट जे कुठली तुमची असेल आणि ब्लॉक जो कुठला तुमचा असेल, तालुका वगैरे बघा त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्ही कुठलीही एक ग्रामपंचायत निवडा आणि सर्च बॉक्सवर क्लिक करा. तुम्हाला नंबर ऑफ वॅकन्सीज त्या ठिकाणी किती आहे आणि तुम्हाला त्या निवडून त्याच्यावर अप्लाय करायला जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला रजिस्टर करायचं आहे आणि रजिस्टर करूनच तुम्ही याच्यावर अप्लाय करू शकता, अन्यथा तुम्ही अप्लाय करू शकणार नाही आहे. काही जर तुम्हाला क्वेश्चन असेल तर इथे FAQ म्हणून सेक्शन दिलेलं आहे. जसं इथे काही फी लागते का रजिस्ट्रेशनची, तर कुठल्याही प्रकारची फीज इथे चार्ज केली जात नाही आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर काय करायचं आहे, तर रजिस्ट्रेशन इथं रजिस्टरवर क्लिक करून रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला जिथे अप्लाय करायचं आहे, ज्या गावात अप्लाय करायचं आहे ते सर्च करून तिथे तुम्ही अप्लाय करू शकता. आणि जर काही प्रॉब्लेम आला असेल तर तुमचे हेल्प डेस्कचे नंबर इथे दिलेले आहे. या हेल्प डेस्कच्या नंबरमध्ये म्हणजे हा ईमेल ID जो आहे इथे या हेल्प डेस्कच्या ईमेल ID वर जाऊन तुम्ही संपर्क करायचा आहे. मी तुम्हाला सांगितलं आहे 18 ते 35 वर्षाचं वयोगट, किमान मिनिमम तुमचं क्वालिफिकेशन ग्रॅज्युएशन असणं आवश्यक आहे. या योजनेचा ड्युरेशन 6 महिन्याचा आहे आणि त्यानंतर तुम्ही youth select under program will be called yojnadoot त्यांना म्हटलं जाणार आहे. इंटर्नशिप झाल्यानंतर काय, तर तुम्हाला स्टेट गव्हर्नमेंट म्हणजे महाराष्ट्र शासनचं सर्टिफिकेट मिळणार आहे. तुम्हाला स्टायपेंड सुद्धा 10,000 मिळणार आहे आणि एका फिक्स डेटवर तुम्हाला सगळ्यांना ते तारखेवर जमा होणार आहे. त्यानंतर 20 दिवस तरी तुम्ही प्रेझेंट असणं आवश्यक आहे. हे स्टायपेंड मिळवण्यासाठी. तर आशा करतो तुम्हाला ही सगळी व्यवस्थित माहिती कळली असेल आणि जे इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी आहे 50,000 जागावरची, त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच अप्लाय कराल. सगळे कागदपत्र व्यवस्थित तुम्ही अप्लाय करा आणि कुठल्याही प्रकारचा जर प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि जेवढ्या जास्त लोकांपर्यंत शेअर करताय ते शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, सबस्क्राईब चॅनल नक्की करा. Thank you so much.